नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड Nad Sheti या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यात स्वागत करतो. थंडीचा महिना असून सुद्धा आपण बेडवरती सेटिंग करतोय. साधारणतः ह्या प्लॉटला जवळपास 35 दिवस झालेत. तुम्ही पानाची कॅनोपी बघू शकता, एकसारखी वाढ बघू शकता. एक दाखवा बेडवरती सेटिंग. आपण फक्त बोलत नाही शेतकरी मित्रांनो, बेडवरती सेटिंग करायचं पण आपण नियोजन करतो. वारंवार शेतकऱ्यांना सांगतो की बुवा जेवढं लागेल तेवढं द्या. इथे अमोल, साधारणतः तुम्ही इथंच बघू शकता, 1 2 3 4 5 6, म्हणजे आपण असं सगळ्या पद्धतीनं चांगलं नियोजन करतोय. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण कलिंगडाचं नियोजन करतोय, पाणी नियोजन म्हणा किंवा खत नियोजन म्हणा किंवा आपण जे 2-3 ड्रिंचिंग घेतोय ते चांगल्या पद्धतीनं करा. शेतकरी मित्रांनो, काय करायचं तुम्हाला की ज्यावेळेस आपण पहिले ड्रिंचिंग करतोय, पहिल्या ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला शक्यतो तर स्टार्टरमधलं कोणतंही खत वापरा. तर त्यानंतर तुम्ही एक चांगलं <clears throat> humic acid घ्या. ह्युमिक ॲसिड घेतल्याच्या नंतर त्यासोबत एक 500 ग्राम मायक्रोन्यूट्रिएंट यूज करा आणि त्यासोबत कोणतंही एक पहिल्यांदा कॉन्टॅक्टमधलं फंगिसाईड यूज करा. एक दिवस गॅप द्यायचा आहे. पहिल्या ड्रिंचिंगला तुम्हाला साधारणतः पर रोपाला 50 ते 60 ml पाणी जाऊ द्यायचं आहे. एक दिवस गॅप दिल्याच्या नंतर त्या गॅप, जे दिवस आपण गॅप देतोय त्यामुळे तुम्हाला चिकट सापळे, निळे आणि पिवळे चिकट सापळे लावून घेणं गरजेचं आहे. एक दिवस गॅप द्यायचं. एक दिवस गॅप दिल्यानंतर 12-61 1 किलो, इसाबेन 1 लिटर आणि त्यामध्ये तुम्ही कोणतंही कीटकनाशक वापरा, जेणेकरून तुम्हाला खालनं जेवढं चांगलं मुळाला जोर लागेल तेवढं प्लॉट चांगलं पळेल. आणि त्यानंतर काय करायचं, एक दिवस गॅप द्यायचा. एक दिवस गॅप दिल्यानंतर 13-40-13 1 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 1 किलो आणि झिंक 250 ग्राम ड्रिपमध्ये देऊन घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक फवारणी सांगतो मी, सोलोमन बायो 303 आणि 10,000 ppmचे नेमचे एक फवारणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे पानं बोकडल्यासारखं होतं तसं होणार नाही आणि मुळं काही तुम्हाला किंवा <clears throat> आळी चाटणार नाही. शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, साधारणतः हा 30 दिवसाचा प्लॉट आहे. सेटिंग एकसारखी झालेली आहे, ह्याला फक्त 2 ते 3 स्प्रे झालेत. खताचे नियोजन आपण चांगल्या पद्धतीने करतोय. जेवढं तुम्ही चांगलं सोडचाल तेवढं तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. मी वारंवार सांगतो लोकांना की बाबा विनाकारण जास्ती दिलं तरच प्लॉट चांगला येतो असं काही नसतं. तुम्ही थोडं पण जर दिला तर प्लॉट चांगला येतो. आणि जर आता याच्या पुढे काय करणार आहे आपण, की आता सेटिंग एकसारखी झाली तर आपण ह्याला एक 13-40-13 आणि 12-61 डोस चालू करणार आहे. आलटून पालटून खताचा डोस द्या. आणि वारंवार शेतकरी काय चूक करतात की बाबा आपण ज्यावेळेस 52-34 किंवा 42-47 किंवा हे डोस देतो त्यामध्ये नायट्रोजनची मात्रा कमी असते, त्यामुळे ड्रिप मुळा चॉक होतात. ते जर तुम्ही ते खत देताय त्याच्यानंतर तुम्ही लगेच एक डोस साधारणतः एक ह्युमिक ॲसिड 1 किलो एकरी टाकून घ्या. आता आपण ह्या डोसला एक 52-34चा एक डोस देणार आहे, जेणेकरून थोडं प्लॉट थांबल आणि थोडं फळाला जोर लागेल. वारंवार शेतकरी मित्रांनो, आणि अजून एक क्वेश्चन सगळ्यात मोठा की सर सेटिंग होत नाही, हिवाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, जर तुमचे दोन्ही फुलं ओपन असतील तर सेटिंग ह्या प्लॉटमध्ये एवढी सेटिंग आहे, भयंकर सेटिंग आहे. वारंवार सांगतो मी किंवा चांगलं नियोजन करा. जर काय आणखी कलिंगडामध्ये जर अडचण असेल तर माझा नंबर आहे 8788836513.
शक्यतो शेतकरी मित्रांनो की जे आपण आणि जे नियोजन करतोय ते चांगल्या पद्धतीनं करा. खताचं वारंवार चांगल्या पद्धतीनं डोस द्या आणि शक्यतो तर पहिली ड्रिंचिंग झाली किंवा दुसरी ड्रिंचिंग झाली, दुसरी ड्रिंचिंग झालेल्या दिवशी तिसऱ्या दिवशी जे आपण एक दिवस गॅप देतोय त्यामध्ये शक्यतो रोपं दाबून घ्या. ज्यावेळेस नंतर आणखी परत एक 12व्या 13व्या दिवशी रोपं दाबून घ्या, जेणेकरून थोडं मुळाला चालना भेटेल. वारंवार सांगतो की खर्च कमी करा, कारण मार्केटचा अंदाज काही सांगता येणार नाही. आणि अजून एक विशेष गोष्ट सांगतो की व्हरायटी शक्यतो तर नवीन व्हरायटी चूज करा, जेणेकरून कसं की बा प्रत्येक वर्षी आपण की ह्या वर्षी बघतोय वेगळा रोग आहेत, गेल्या वर्षी वेगळा रोग आहे, आता पुढल्या वर्षी येणारे वेगळे रोग आहेत. त्याच्यामुळे थोडक्यात सांगतो की शेतकऱ्यांना की शक्यतो तर नवीन व्हरायटी चूज करा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जेवढे आपले कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक प्रकारे सेटिंग झालेली आहे. एकदम प्लॉटची कंडिशन चांगली आहे. कॅनोपी बघू शकता. बेड आपण बोलतो की आपण बेडवरती सेटिंग करून देतो, आपण खरंच बेडवरती सेटिंग करून देतो, जेणेकरून खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास राठोड. साधारणतः हा जवळपास 35 दिवसाचा प्लॉट आहे. खूप सारे लोक म्हणतात की बाबा थंडीमध्ये सेटिंग होत नाही. हे बघा, इथं बेडमध्ये 1 2 3 4 5 6. शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने नियोजन करा. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करा ना तर सेटिंग चांगले होते. माझा नंबर आहे 8788836513. जे कलिंगड उत्पादक शेतकरी आहेत, ज्यांना काही अडचण येते त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.